नमस्कार, मी गौतमी गोदावरी पुष्प 54. नाथाकडे पाहून ती सांप्रत काळ लोटीत होती. सुलतानी राजवट भूमिपुत्रांना वेठीस धरते हे तिला पाहवत नव्हते. सातवाहन, गुप्त, महादेवराय यादव आदींच्या आठवणी काढून आला दिवस पुढे रेटण्याशिवाय तूर्तास हाती काहीच नव्हते. ज्ञानेश्वरांच्याही आधीपासून धर्मात घुसलेला पाखंडीपणा ठाण मांडून बसला होता. या कावडीवाल्याने सांगितलेली गीता तर बासनात बांधूनच पडली होती, पण अगदी आत्ताच सांगितली गेलेली ज्ञानेश्वरी सुद्धा काळाच्या गुहेत ढकलून तिला शिळाद्वाराने बंद करून टाकले होते. अशा प्रकारे गीता ज्ञानेश्वरीने सांगितलेला खरा धर्म शेवटच्या माणसापर्यंत चुकीच्या पद्धतीने पोहोचवला जात होता. गीताकार म्हणाले होते, चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः. आणि हे ज्ञानेश्वर महाराजांनी असे समजावले, आता याची परी जाण चारी हे वर्ण सृजिले म्या गुण कर्म विभागे, जे प्रकृतीचे नि आधारे गुणाचे नि व्याभिचारे कर्मे तदनुसरे विवंचिली, एक एकची हे धनुष्य पाणी परी जाहले गा चहुवर्णी, ऐसी गुणकर्म कडसनी केली सहजे. हा सहज सोपा सरळ आणि खरा धर्म दडवून गीतेच्या म्हणण्यानुसार आम्ही श्रेष्ठ आहोत असे सांगून गीता मनुस्मृती यांचा विपर्यास केला होता. त्यामुळे एक समूह अहंगंडाने खऱ्या धर्मापासून लांब गेला, तर दुसरा समूह न्यूनगंडामुळे खऱ्या धर्मापर्यंत पोहोचूच शकला नाही. हे अहमगंड आणि न्यूनगंडाच्या भोवऱ्यात सापडलेले दोन्ही समूह भूमिपुत्र होते, पण भोवरा तो भोवरा, त्यात जो सापडेल तो गटांगळी खाणारच. असे भूमिपुत्र गोते खात होते आणि परकीय मालक होऊन उन्मत्त झाले होते. अशाही अवस्थेत ज्ञानाने फडकवलेली भागवत धर्माची पताका एकनाथ खंबीरपणे घेऊन उभा होता. अहमगंड न्यूनगंडवाल्या दोन्ही वर्गांना प्रेम देऊन आपला नाथ एकच आहे हे पटवत होता आणि हेच प्रत्येक मानवापर्यंत पोहोचवण्यासाठी त्याने वासुदेव संस्था उभी केली. वासनांवर विजय मिळवणारा तो वासुदेव. किती सुंदर कल्पना! कोणता कर्मयोग करीत होता हा एकनाथाचा वासुदेव?
आपल्या भूमीवर येऊन नंगा नाच करणारे ते परकीय पहाटे साखर झोपेत असत आणि स्वतःच्याच घरात गुलाम झालेले भूमिपुत्र पहाटेच उठत. त्यांना जागृत करण्यासाठी हे वासुदेव घरोघरी जात. जागे झालेल्यांना जागृत करण्यासाठी वेदांची गर्जना, उत्तिष्ठ जागृत प्राप्य वरान्न बोधित स्वतःच्या आचरणात आणून शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी राम प्रहरी येणारा नाथांचा वासुदेव म्हणे, कर जोडून विनवितो तुम्हा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. कर जोडून विनवितो तुम्हा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नका गुंतू विषय कामा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नलगे तीर्थाचे भ्रमण, नलगे दंडण मुंडण, नलगे पंचारती साधन, तुम्ही आठवा मधुसूदना. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. यासारखी अनेक प्रबोधन परपदे म्हणत तो ब्राह्मण गल्लीपासून महारवाड्यापर्यंत सगळीकडे मुक्त संचार करीत होता. शिवाशिवीच्या भेदाला पार करून पुढे गेलेला. तरीही तो सर्वांना आपला वाटत होता. जणू काही नारायणाला घेऊन हिंडणारा नारदच. नारदाच्या डोक्यावर त्याच्या जटांचे वेटोळे बांधलेले, तर वासुदेवाच्या डोक्यावर मोरपिसाची टोपी. नारदाच्या एका हातात वीणा आणि दुसऱ्या हातात चिपळी, तर वासुदेवाच्या एका हातात चिपळी आणि दुसऱ्या हातात टाळ. नारदाची वस्त्रे भगवी, तर वासुदेवाचा अंगरखा आणि धोतर. नारद संन्यासी, तर वासुदेव गृहस्थाश्रमी. पण दोहोंचे कार्य एकच, ध्येय एकच, खऱ्या धर्माचा, मानव धर्माचा जागर करण्याचे. नक्की जागर किती होतोय याची चिंता न करता नाथ लढतच होता. हे असे असंख्य वासुदेव निर्माण करून नाथ थांबला नाही. सायंकाळच्या कातर वेळी प्रकाशावर अंधार विजय मिळवायला येई, त्यावेळी एकनाथ आदिशक्तीला साद घाली. अनादि निर्गुण प्रकटली भवानी, मोह महिषासुर महिषासुरामर्दना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागुनी पावली निर्वाणी. दैत्य मारोनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी धरीन, आईचा जोगवा मागीन. तर कधी तो आत्मशक्तीला म्हणे, दार उघड बया ता दार उघड बया, दार उघड बया ता दार उघड बया, कोल्हापूरची आई दार उघड, तुळजापूरची माई दार उघड, सप्तशृंगी माई दार उघड, अवघा अधर्म वाढला प्रबळ, दार उघड बया ता दार उघड बया, दार उघड बया ता दार उघड बया. त्याच्या जोगव्यात आर्तता होती. आत्मशक्ती जागृत झाली तर काहीही होऊ शकते हा बोध होता. घेणारा किती घेतो हा भाग वेगळा, पण नाथ मात्र लढतच होता. रात्री कीर्तनात तो भक्तीचा जागर करी. भक्ती हीच खरी शक्ती हे पटवत होता. कीर्तनानंतर तो भारुडाच्या माध्यमातून थकल्या भागल्या जीवांची करमणूक करी आणि करमणूक करता करता मानवी मनावर इलाज करी. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. अग ग ग ग ग ग ग अग ग ग ग, विंचू चावला काय मी करू, विंचू चावला कुणाला सांगू, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. काम क्रोध विंचू चावला, तमघाम अंगाशी आला, पंचप्राण व्याकुळ झाला, त्याने माझा प्राण चालिला. अशा दुर्गुणांवर बोट ठेवून त्यावर तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा असा इलाजही सांगत असे. रोडग्याच्या भारुडातून तर तो व्याधी अनेक उपाय एक असे मार्ग सांगत असे. आणि शेवटी पाणीयासी कैसी आता एकली मी जाऊ, पाणीयासी कैसी आता एकली मी जाऊ, वाटेमध्ये उभा कान्हा काय त्यासी देऊ, पाणीयासी कैसी आता एकली मी जाऊ. जिकडे पाहे तिकडे हरी, हरी वीण दुजे नाही, एका जनार्दनी माझे आई, कृष्ण कोठे पाहू, पाणीयासी कैसी आता एकली मी जाऊ. अशा गवळणींमधून आत्मा परमात्म्यात काहीही भेद नाही हे वृक्ष वाटणारे तत्वज्ञान मधाळ करून सांगे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत नाथ संस्कृतीच्या जीर्णोद्धारात लढत होता. अशी सर्व आघाड्यांवरची लढाई जगदीशाने पाहिली आणि गीतेत वचन दिल्याप्रमाणे गतिर्भर्ता प्रभू साक्षी निवासम शरणम सुहृद असा श्रीखंड्या होऊन आला. नाथाला मिळालेल्या अनुकूल अर्धांगिनीला गिरिजेला आई म्हणून हाक मारू लागला. नाथाच्या कर्मयोगाला अंतःकरणापासून मदत करणाऱ्या उद्धवाचा मदतनीस झाला. कावडीने पाणी वाहू लागला आणि स्वतःच्याच पूजेची तयारी करून ठेवू लागला. पूजेला पाणी, तुळशी फुले आणि स्वतःलाच लावायला स्वतःच चंदन उगाळू लागला. स्वतःच्या पूजेचे पाणीही ठेवायचे आणि नाथाच्या स्नानाचेही पाणी काढायचे. त्यांच्या धोत्राच्या निऱ्या करून ठेवायच्या. पुढे पाकसिद्धी करायची. एवढेच नाही तर ज्याने पांडवांच्या राजसूय यज्ञात एकदाच उष्ट्या पत्रावळी उचलल्या तो इथे तब्बल 12 वर्ष नाथाचे जेवलेले ताट उचलीत राहिला. साक्षात जगन्नाथाला एकनाथ कळले, पण पैठणचे तथाकथित धर्म मार्तंड मात्र अनाथच राहिले. ते नाथांना कुठे त्रास देता येईल हेच शोधत राहिले. कधी महाराच्या पोराला कडेवर घेतले तर का घेतले, कधी महारवाड्यात का गेले, कधी पितरांचे जेवण गरिबांना का वाटले, असं एक ना अनेक वादाचे मुद्दे उकरून कांगावा करीत राहिले. नाथ मात्र भक्तिगंगेत डुंबत राहिले. महारवाड्यात गेलो तर का गेलो काय विचारता? जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार, मी जनार्दनाचा महार, मी जनार्दनाचा महार म्हणून धर्मांधाची कीव करू लागले. प्रत्यक्ष नाथांच्या समोर जाऊन त्यांना काही म्हणण्याची कुणाचीच मिजास नव्हती, पण पुढे पुढे मागे मात्र हे मानव धर्माशी फारकत घेतलेले धर्मवेडे कुरकुर करीत. या कर्मकांडी लोकांनी नाथांच्या एकुलत्या एक मुलाला हरिपंडितास पढवून चढवून त्याचे वडील कसे धर्मबुडवे आहेत हे पटवून त्याला नाथांपासून तोडले. आपले वडील आपले ऐकत नाही आणि संपूर्ण ब्रह्मवृंद त्यांना नावं ठेवतो, त्यांना कुणी चांगले म्हणत नाहीत आणि यात आपल्या वडिलांची चूक आहे असा राग डोक्यात भरून तो सपत्नीक काशीला निघून गेला. इतकेच नाही तर त्याने तेथील धर्मसभेत पत्राद्वारे कळवले की माझे वडील धर्माचा अवमान करीत आहेत, ते भागवताचे प्राकृतीकरण करीत आहेत आणि धर्मसभेचे नाथांना बोलावणे आले. पैठणातील कुचेष्टेकोर ब्राह्मणांना आनंद झाला की बरी जिरली, आता कळेल काशीस गेल्यावर. तर गिरिजाबाई खचून गेल्या. पण शांतीचा सागर असलेले एकनाथ महाराज हे काशी विश्वेश्वराचे आमंत्रण आहे असे समजून आनंदाने काशीस गेले.
तेथील धर्मसभेत त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आला, तुम्ही देवांची भाषा असलेली संस्कृत भाषा प्राकृतात रूपांतरित करीत आहात. तेव्हा स्थिरचित्त मानवाने उत्तर दिले, संस्कृत देवाची तर प्राकृत काय चोरांची? एवढेच नाही तर त्यांचा भागवताचा प्रगाढ अभ्यास पाहून धर्मसभेने त्यांना मानपत्र देऊन त्यांचा सत्कार केला. तेव्हा धर्मसभा अपमान करेल अशी परिस्थिती होती, तेव्हाही ते डगमगले नाहीत की मानपत्र मिळाले म्हणून सुखावलेही नाही. धन्यवाद.